आपल्याला काय करायचं आहे, आपण कशाला जाऊ, अशा प्रकारची वृत्ती नाही ठेवायची. आपली सरकार आपल्याला निवडून द्यायची आहे. आपण बरोबर वोट करू, आपल्या पसंतीचा उमेदवार निवडू, लोकशाही बळकट होईल. आपल्या मताचा पूर्णपणे 100% वापर करा. आणि मी तुम्हाला असं आवर्जून म्हणतो की 100% लोकांनी 100% मतदान करावं. म्हणजे कोणताही दुसरा तुमचं काम असेल तर तो काम थोड्या वेळासाठी बाजूला ठेवा, परंतु तुमच्या या मतदानासाठी आवश्यक आहे. कारण मग मतदान कशासाठी आहे? आपली डेमोक्रेसी मजबूत करण्यासाठी. बरोबर. आपल्या निवडणुकीला आपले कामं बाजूला ठेवून आपल्याला हा आपला लोकशाहीचा हक्क बजवायचा आहे. बूथवर जाऊन मतदान करतील. कराल सर? बरोबर? नाही नाही, तो विषय वेगळा तुम्ही, तो विषय वेगळा.
कोणालाही द्या तुम्ही, कोणालाही द्या.
आपल्याला मतदान करणे आवश्यक आहे.
बूथवर जायचा, मतदान करायचा.
100% आपलं मतदान झाला पाहिजे. तो मतदान तुम्ही कोणाला करता तो तुमची पसंत आहे.
कोणाही करा.
आता जो नाही करत तो पागल समजावा. आहे की?
हा, नाही मतदान करणार तो पागल.
मतदान करणार नाही नाही, तुम्ही बरोबर बोलले. जो मतदान करणार नाही तो पागल समजावा, असं तुम्ही बोलले, एकदम बरोबर बोलले.
त्यांचं एक एक बाईट घेऊन घे ना.
असंच तुम्ही आपल्या गावात,
काकाची बाईट घेऊन घे, बाईट बाईट.
काम करताला मरा, नाही तर काही लोक काय म्हणतात, आम्हाला काम मिळते, मजुरी द्या.
आपल्या घरात सर्वांना काका समजावून सांगा. तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात
ते मजुरीसाठी इच्छा काय ना
आणि तुम्ही कसं आहे, हा हा एकदम मजुरीसाठी विकता कशाला.
हा, बरोबर आहे. मजुरीसाठी विकायचं नाही.
काकांनी एकदम छान बोललेलं आहे की विकून आपलं मतदान करायचं नाही आहे.
कोणाला मत पण मतदान द्या.
काका खूप जागरूक वाटतात मला. तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, असेच आपली मतं.
अरे आपल्याला सगळं राजकारण मालूम आहे, आपण त्या कामाच्या किळाचा.
हो सर, हो बिलकुल. तर सर्वांना तुम्ही मतदानासाठी जागृत कराल अशी मी अपेक्षा करतो. आपल्या घरी सुद्धा सांगा की सर्वांनी मतदान करायचं. 100% लोकांच्या 100% मतदान झाला पाहिजे. ठीक आहे सर, धन्यवाद.